मला अभ्यास नाही करायचा मम्मी, मला अभ्यास नाही करायचा.
का नाही करायचा?
अं, नाही.
स्कूलमध्ये जाताना का रडते तू?
अं, अभ्यास नाही करायचा मम्मी.
रडत असतात का स्कूलमध्ये जाते तर?
हम्म.
तू आज रडली ना?
हा.
का बरं रडली?
अभ्यास नाही करायचा. थोडीशी रडली.
थोडीशी रडली का खूप सारी रडली? मला तर माहीत पडलं आनंदी खूप जोरजोराने रडली.
नाही, थोडीशी रडली.
हो का?
मग अभ्यास करून घेतला.
हो का?
हा.
मग अभ्यास करायचा ना स्कूलमध्ये जाते तर?
थोडा अभ्यास केला.
केला?
दोनच पेज.
हां, मग थोडासा अभ्यास करावाच लागते.
मग मी आता काय सांगू?